नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अगदी झटपट पद्धतीने तयार होणारी खानदेशची एक अगदी स्पेशल अशी एक रेसिपी बघणार आहोत. ते म्हणजे गव्हाचे वडे. बनवायला अगदी सोपे आणि अगदी झटपट तयार होणारी अगदी चविष्ट अशी ही भाजी तयार होते. सर्वप्रथम इथे मी एक कपभर वडे घेतले गव्हाचे. हा वाळवणाचा पदार्थ आहे. आपण हे मी पापड वगैरे सांडगे जसं बनवून ठेवतो तसे हे वडे बनवले जातात. तर ज्यावेळेस आपल्याला भाजी बनवायची त्यावेळेस ते वडे काय करायचं, आपण घ्यायचे आणि ते बुडेपर्यंत पाणी घालून कमीत कमी तीन ते चार मिनटं यांना भिजवून ठेवायचे. आता आपले हे वडे भिजेपर्यंत त्यासाठी लागणारं इतर साहित्य आपण कट करून घेणार आहोत. तर सर्वप्रथम इथे मी कांदे घेतलाय. कांदे आपण आता अगदी बारीक उभे काप करून घेणार आहोत. या भाजीमध्ये अगदी थोडं जास्तीचे कांदे वापरले जातात. इथे मी मध्यम आकाराचे दोन कांदेही घालते. अगदी सम प्रमाणात देखील कांद्यांचा वापर केला जातो. आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. त्यानंतर अगदी बारीक न चिरता ह्या पद्धतीने अगदी बारीक असे उभे काप आपण याचे करून घेणार आहोत. अशाच पद्धतीचे कांदे ह्या भाजीमध्ये वापरतात, त्यामुळे दिसायला अगदी सुंदर अशी ती भाजी दिसते. म्हणून अशा पद्धतीने आपण कांदे हे कट करून घ्यायचे. कांदे कट करून झाल्यानंतर लगेचच याच्यामध्ये आपण हिरवी मिरची घालणार आहोत. त्यासाठी इथे आपण हिरवी मिरची देखील अगदी बारीक अशी कट करून घेणार आहोत. हिरवी मिरची आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपल्याला हवी तेवढी आपण याला कट करून घ्यायची. हिरवी मिरची कट झाल्यानंतर लगेच अगदी भरपूर लसूण देखील आपण कट करून घेणार आहोत. आपण डायरेक्ट ठेचून वापरला तरी काही हरकत नाही किंवा या पद्धतीने कट केला तरी काही हरकत नाही. लई कोथिंबीर देखील आपण अशाच पद्धतीने अगदी बारीक असं चिरून घेणार आहोत. संपूर्ण साहित्य अगदी बारीक असं अगदी व्यवस्थित आपलं कट करून झालं आहे. त्यानंतर साईडला लगेचच तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही बघाल अगदी छान अशी मऊसूत आपली जे वडे होते ते भिजून तयार झाले. त्यानंतर काय करायचं, एक चाळणी घ्यायची आणि चाळणीमध्ये आता आपण हे वडे काढून घेणार आहोत, जेणेकरून जे काही पाणी होतं वड्यातलं ते पूर्णपणे निथळून जाईल आणि त्यामुळे जे काही आपले वडे असतात ते अजिबात जास्तीचे भिजत नाही आणि त्यामुळे आपली भाजीही खराब होत नाही. म्हणून अशा पद्धतीने आपण सरा आधीच वडे हे एका चाळणीत काढून घ्यायचं. आता आपलं पूर्णपणे पाणी हे निथळून झालं आहे. त्यानंतर फोडणी देण्यासाठी गॅसवरती आपण एक कढई गरम करून घ्यायची. कढई गरम झाल्यानंतर लगेचच त्यामध्ये एक ते दीड चमचेवर आपण आता तेल हे गरम करून घेणार आहोत. तेल हे अगदी कडकडीत असं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. कडकडीत तेलामध्ये लगेच सर्वप्रथम आपण एक चमचाभर मोहरी अगदी छान अशी फुलून घेणार आहोत. जर आपल्याकडे कढीपत्ता असेल तर कढीपत्ता देखील आपण घातला तरी काही हरकत नाही. अगदी कमी मसाल्यांमध्ये ही भाजी तयार होते. लहान मुलांना देखील आपण खाऊ घातली तरी त्यांना काहीच त्रास असा होणार नाही. तर इथे मी मोहरी जिरे अगदी छान फुलून घेतले. लगेच त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला लसूण, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची टाकून आपण छान आता हिला तेलामध्ये परतून घेणार आहोत. हिरवी मिरची आणि लसूण हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत आपण आता परतून घेणार आहोत. मिरची अगदी छान परतून झाल्यानंतर लगेच आपण यामध्ये कांदा घालून छान हलकासा मऊ होईपर्यंत याला परतून घ्यायचा. अगदी जास्ती सोनेरी कलर वगैरे येईपर्यंत आपल्याला याला अजिबात परतून घेण्याची गरज नाही. छान मऊ होईपर्यंतच आपण कांदा हा परतून घेणार आहोत. जर तुम्हाला जास्ती असा कच्चा कांदा आवडत नसेल तर थोडासा हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत देखील आपण परतला तरी काही हरकत नाही. फक्त याच्यातलं जे काही पाणी असतं ते पाणी ॲब्झॉर्ब होईपर्यंत, छान मऊ होईपर्यंत आपण हा कांदा परतून घ्यायचा. अशा पद्धतीने आपला कांदा हा परतून झाल्यानंतर लगेचच याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ भाजीतलं घा-, टाकून घेणार आहोत. ज्यावेळेस वडे बनवले जातात त्यावेळेस देखील मिठाचा वापर केलेला असतो, म्हणून भाजीमध्ये अगदी बेताचा मिठाचा वापर करा, जेणेकरून आपली भाजी ही अजिबात खारसट होणार नाही. अगदी छान कलर येण्यासाठी यामध्ये मी हळद घातली आहे. हे दोघीही मसाले आपण व्यवस्थित मिक्स करून घेतले. लय भिजून घेतलेले वडे घालून त्याला देखील आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. कुठलाही जास्तीचा पसारा न करता किंवा जास्तीची इन्ग्रेडियंट्स न वापरता अगदी साध्या सोप्या पद्धतीने तयार होणारी अगदी छान ही खानदेशी भाजी नक्की तुम्ही या पद्धतीची ही वड्यांची भाजी करून बघा. मुलांच्या डब्यासाठी असो किंवा आपल्याला डाळ भात न बनवला असेल तर त्यावेळेस तोंडी लावण्यासाठी अगदी छान चविष्ट अशी ही भाजी तयार होते. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि अगदी थोडं छान आंबटपणा येण्यासाठी यामध्ये मी निंबूचा रस घातला आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर आपल्याकडे नसेल तर स्किप केलं तरी काही हरकत नाही. तर निंबूचा रस घातल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लगेचच गॅस हा बंद करायचा. अगदी छान अशी आपली परफेक्ट वड्यांची भाजी ही तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केलं तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल.